तर मला प्रिन्सेससाठी, बिट्टीसाठी घरातच सॅरोलॉक्स बनवायचं असतं, त्यामुळे मसूरची डाळ, तांदूळ आणि मूग डाळ हे मी पहिले धुवून स्वच्छ घेतलं आणि त्याच्यानंतर हे पंख्यावरती असं सुकवलेलं आहे. मी तब्बल 2-3 तास झालेले आहे. सकाळी 9 वाजता मी धुवून सुकवलं हे. आता हे पुढे तव्यावरती आपलं मखाना सगळं घेऊन हे भाजायचं. तर मी दाखवते सॅरोलॉक्स कसं तयार करायचं. तर बघा, चणे, मखाना, पोहे, 15 काजू, 15 बदाम. त्याच्यानंतर मी आता हे केलेलं आहे. आणि हे तुम्ही असं पाण्यामध्ये खजूरसाठी मी आणलेलं आहे. ते जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये बनवणार आहात तेव्हा हे खजूर जरा एक तासभर फक्त दोनच पाण्यामध्ये हे करायचे. मनुका पण आहेत, त्या मनुकासुद्धा तुम्ही भिजत हे करू शकतात. बघा मी कसं बनवते. तर तवा तापलेला आहे, तर पहिले मी मखाना भाजून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मखाना, इकडे मखाना करते आणि ही जर रडणं, त्यानंतर चणे, काजू, त्याच्यानंतर पोहे, सगळ्या गोष्टी ह्या भाजून घ्यायच्या असतात. काजू, बदाम, पोहे गरम तव्यावरती. तर हे सगळं कसं आहे ना, तव्यावरती भाजून घ्यावं लागतं. त्याचा जो कच्चेपणा आहे ना तो गेला पाहिजे, कारण का हे अगदी म्हणजे जेव्हा तयार होतं मिक्सरला तेव्हा हे 2 मिनिटात तयार होणारे सॅरोलॉक्स आहे. आता मी घेत आहे हे आपलं जे भिजून ठेवलं होतं सगळं, तांदूळ, मसूर आणि मुगाची डाळ, हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हे आता सगळं भाजणं चालू आहे माझं, कारण का ह्याचं कच्चेपण आहे, धुवून घ्यायचं अगोदर, सुकवायचं, त्याच्यानंतर हे पॅनवरती आपलं सगळं गरम करायचं. हे सतत फिरवत राहायचं, कारण का जास्त पण हे. तर मी सगळं घरीच सॅरोलॉक्स तयार करते, होममेड तयार करते. मी तिला बाहेरचं काहीही खायला देत नाही, घरामध्ये सगळं तिचं मी बनवते. काहींना वाटतं की आशू बिट्टीला बाहेरचं देते, तर मी बाहेरचं काहीही देत नाही, मी सगळं घरी बनवते. बघू शकता तुम्ही. बिट्टी खेळते आहे पप्पाबरोबर तिच्या, आणि मी बनवते सॅरोलॉक्स. बिट्टी आता इथे मी घेऊन बसलेली आहे. हे तिथपर्यंत थंड, कारण का हे गरम आहे, तर हे थोडंसं असं पंख्यावरती आपलं तिचं खीर तयार झालेली आहे, पण मला जरा हे बनवायचं आहे, तर हे थोडं थंड होऊ दे. थंड झाल्यानंतर ते मिक्सरला काढायचं, मी दाखवते तुम्हाला.
मिक्सरला बारीक केल्यानंतर ते चाळणीमध्ये चाळून घेत असते मी, कारण का कुठलेही लम्प्स त्याच्यामध्ये राहिले नाही पाहिजेत. त्याच्यामुळे ते चाळणीमध्ये एकदम बारीक करून चाळून घ्यायचं. आणि हे आता सॅरोलॉक्स तयार झालेलं आहे. ह्याच्यातले दोन चमचे घ्यायचे आणि तो पाणी घ्यायचं आणि गरम गरम करून तिला द्यायचं.